मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं स्वागत करते. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी त्र्यंबकेश्वर येथून 10 जून रोजी निघाली. आपल्यासोबत पालखीचे विश्वस्त आणि पालखी प्रमुख आहेत. सर, काय सांगाल, कसा अनुभव आहे आणि किती वर्षांपासून तुम्ही पालखी करताय?
यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायाचे आद्यगुरु संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज आणि निवृत्तीनाथ महाराजांच्या समवेत आपली वारी घडावी अशा प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एक इच्छा असते आणि त्याच इच्छेही एक पूर्ण व्हावा, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ या न्यायाप्रमाणे संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं पालखीचं प्रस्थान 10 जूनला त्र्यंबकेश्वरवरून झालं आणि दरमजल दरमजल करत करत आज आपल्या या सिन्नर तालुक्यामध्ये आणि 6व्या दिवसाच्या मुक्कामाच्या दिशेने आपण सर्वजण मार्गक्रमण करत आहात. असंख्य वारकरी या वारकऱ्याला कुणी पत्र पाठवत नाही, निरोप देत नाही, कुणाचं या ठिकाणी आमंत्रण नसतं, पण न आमंत्रण देता या वारीमध्ये प्रत्येक जण वारकरी निष्ठेने, भक्तिभावानं, एक आनंदाने हा वारकरी मार्गक्रमण करत असतो. बघा, मागच्या वर्षाप्रमाणे वारकरीच्या ज्या दिंडी होत्या त्या दिंडी प्रत्येक दिंडीला शासनाच्या माध्यमातून 20,000 रुपयाचं अनुदान दिलं जायचं. याही वर्षी कालच शासनाने त्यामध्ये GR काढून ते अनुदान लवकरात लवकर अदा करण्यात येणार आहे असा विश्वास सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितला आहे.
दरवर्षी 2 बैलजोड्या असतात, यंदा आणखीन एक बैलजोडीची भर पडली आहे.
दरवर्षी 2 बैलजोड्या असतात आणि दोन बैलजोड्या असताना थोडंसं नियोजन करत आपण या एक ठिकाणी एक बैलजोडी वाढवली, अंतर जास्त असतो, एका बैलजोडीला आराम व्हावा एक विचार करून तो विचार संस्थांनी विचार केलेला आहे आणि त्याप्रमाणे 3 बैलजोडींचं 2 अश्वांचं नियोजन दरवर्षाप्रमाणे एक एक बैलजोडी आपण तयार केली आहे. पण जर वारकऱ्यांचा विचार करून आपण तसा विचार केलेला आहे. त्या अतिशय भाविकांच्या बाबतीत म्हटलं तर माझा वारकरी कुठल्याही प्रकारे सुविधा, सोयी सुविधा असेल, व्यवस्था असेल, त्या व्यवस्थेचा कधीच विचार करत नाही आणि त्या भाविकाला फक्त देवाची एक आस आहे.
भाविकांचा कसा प्रतिसाद आहे यंदा?
त्या कळस बघितल्यानंतर तुका म्हणे मोक्ष देखील या कळस पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा कळसाचं दर्शन जरी झालं तरी पांडुरंगाच्या चरणावर लीन झाल्याचं समाधान वारकऱ्यांमध्ये असतं.
नक्कीच भाविकांना आणि शासनाला काय तरी आवाहन कराल?
भाविकांनी फक्त शासनाचे जे नियम आहे वारकरी संप्रदायामध्ये, आपण या वारकरी संप्रदायामध्ये जो वारकरी आहे तो अतिशय शिस्तप्रिय आहे आणि वारकरी त्या अनुषंगाने त्या ठिकाणी व्यवस्थेमध्ये त्यांनी सर्वांनी त्या पद्धतीची काळजी घ्यावी. वेळोवेळी आपल्याला आम्ही जी सूचना देतो त्या सूचनेचं पालन करावं आणि शासनाने आम्हाला दर ज्या ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या ज्या सोहळ्याला जे सुख सुविधा दिल्या जातात त्या सुख सुविधा ज्या मानाच्या 10 पालख्या आहेत त्या 10 पालख्यांमध्ये आपली 4 नंबर क्रमांकाची पालखी आहे आणि त्यालाही या पालखीला त्या सुख सुविधा देण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा ही शासनाकडे माफक अपेक्षा आहे.
नक्कीच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Ramkrishna.